प्रशासन निष्क्रिय झालेले कोल्हापुरी बंधारे नदीपात्रा बाहेर काढून टाकत नाही. रिसोड तालुक्यातील पैनगंगा नदीवरील कोल्हापुरी बंधारे सद्यस्थितीत तरी पांढरे हत्ती बनले असून ते पाणी अडवण्यासाठी कितीतरी रुपये शासन व प्रशासन खर्च करत आले आहे. परंतु पाहिजे त्या प्रमाणात पाणी अडवल्या जात नाही किंवा काही बंधाऱ्याचे गेट सडलेल्या अवस्थेत आहेत ते सुद्धा टाकल्यानंतर संपूर्णतः पाणी लिकेजच राहते. त्या बंधाऱ्याची पाणी थांबवण्याची क्षमता नाही असे गेटसुद्धा उपलब्ध नाहीत. चांगले गेट पाहिजे त्या प्रमाणात उपलब्ध नसल्याने अशा बंधाऱ्याची तोडफोड करून हे बंधारे नदीच्या पात्रातून वेगळे करावे. त्यामुळे निदान नदीचे खोलीकरण करण्याचा सरकारच्या योजनेला अधिक बळ मिळेल. म्हणजे नदीतील पाण्याचा प्रवाह जास्त जोराने वाढणार असून त्यामधले साचलेला गाळ वाहून जाईल व खोलीकरण नैसर्गिकरित्या होईल. कित्येक वर्षापासून असणारे हे कोल्हापुरी बंधारे जुने झाले असून त्या जागी नवीन बॅरेजेस निर्माण करणे ही काळाची गरज पाहता शासनाला प्रशासनाला शेतकऱ्याप्रती असलेली चिंता दिसत नाही. शेतकरी मात्र दरवर्षी हे बंधारे अडवण्यासाठी संबंधित विभागाकडे याचना करते, परंतु प्रशासनही पाहिजे त्या प्रमाणात चांगले गेट नसल्याने तेच तेच गेट टाकल्याने पाहिजे त्या प्रमाणात पाणीसाठा होत नाही. पैनगंगा नदीवरील मागील वर्षी मसाला पेन येथील कोल्हापुरी बंधाऱ्याचे पाण्याच्या दाबामुळे जसे गेट तुटून पाणी वाया गेले, पाणीसाठा झाला नाही, त्याप्रमाणे आसेगाव पेन येथील कोल्हापुरी बंधाऱ्यासाठी सुद्धा चांगले गेट नसल्याने तेथे पाणीसाठा होत नाही व तेथे नेहमीच गेट टाकताना जवळपास 20 ते 25 फूट पाणी असते. त्यामुळे गेट टाकताना अडथळे निर्माण होतात व पाहिजे तसे गेट बसत नसल्याने ते सर्वत्र लिकेजेस असतात. लिकेजेसमुळे परंतु पाणी कमी झाल्यानंतर पुन्हा बरोबर करण्याचा प्रयत्न.